सर नमस्कार मी प्रशांत रवींद्र सिंगकर पत्रकार आहे आणि पर्यावरण अभ्यासक आहे गेल्या काही वर्षापासून आपण पर्यावरणपूरक गणप गणेशोत्सव साजरा करण्याचा आपण सर्वांनीच ठरवलं आहे मात्र अशा वेळेला ओ पीच्या मूर्ती नको त्याच्याऐवजी शाडूच्या मातीच्या मूर्त्या आणून त्यांचं विसर्जन करा असं सांगितलं जातं मात्र एक गोष्ट खरी आहे की शाडूची माती ही नक्कीच पर्यावरणपूरक आहे परंतु हे ठाणे खाडीच्या दृष्टीने विचार केला तर नक्कीच ती घातक ठरते कारण महत्त्वाचं म्हणजे कसं आहे की जी ही जी शाडूची मूर्ती आहे माती आहे ती खाडीत जाऊन बसते अगोदरच खाडी एवढा चिखल आहे त्यामुळे ह्या खाडीत या जी ही जी चिकण म्हणजे जी शाडूची माती आहे ही देखील त्या काळात जाऊन अडकून राहते खरं खाडी चिकणमातीचं हे कसं असतं नदीचा प्रवाह चालू असतो त्यामुळे ती वाहून जाऊ शकते मात्र ही ठाणे ही जी चिकणमाती आहे ही तशीच रुतल्यामुळे इकडची जी इकोसिस्टम जी आहे ती कुठेतरी बाधित होणार काही प्रयत्न आहे आणि मोठ्या प्रमाणावर जर एक ज्या ह्या ह्या ज्या मूर्त्या किंवा ही जी चिकणमाती माती जर इथे ऋतून राहिली तर ती नक्कीच घातक ठरू शकते ठाणे खाडी ही आज रामसर म्हणून आज केंद्र सरकारने घोषित केलेली आहे ही आपल्या दृष्टीने खूप मोठी गोष्ट आहे परंतु आज ह्या खाडीला जपणं ही तेवढीच आपली जबाबदारी आहे मात्र दुर्दैवाने आज फक्त ही खाडी प्रदूषणाच्या छायेत गेलेली आहे आज म्हणजे हा ठाणे खाडीत हा ऑक्सिजन हा प्रकार आहे की नाही हा एक प्रश्नच आहे त्यामुळे मला असं वाटतं की माझ्यासारखं एक पर्यावरण पर्यावरणप्रेमीला असं वाटतं की शाडूची माती इथे इथे विसर्जन म्हणजे खाडीत न करता ती एखाद्या ठिकाणी म्हणजे एखादं घरातल्या कुंडीत किंवा एखाद्या बातीत त्याचं हे करून ती जी माती आहे ती लँडस्केप किंवा एखाद्या गार्डनमध्ये जाऊन ती कुठेतरीचा वापर केला तर नक्कीच पर्यावरण दृष्टीने ते चांगलं राहील